तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
पंढरपूरमधून महत्त्वाची बातमी समोर येत आहे. पंढरपूरमधील विठ्ठल मंदिर 15 मार्च पासून 1.5 महिना बंद राहणार आहे. मंदिरामधील जतन आणि संवर्धन व सुशोभीकरण कामासाठी मंदिर 1.5 महिना बंद राहणार आहे. दररोज सकाळी 5 ते दुपारी 11 वाजेपर्यंत विठू माऊलीचे मूक दर्शन घेता येणार आहे. पंढरपूर मंदिर 15 मार्च पासून 1.5 महिना बंद राहणार आहे. याबाबत अशी माहिती मिळत आहे की पंढरपूरच्या मंदिरातील कामाला 1 महिन्यापासून सुरुवात झालेली आहे. त्यातील सर्वात महत्त्वाचं काम पाहिले तर मंदिरातील विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या मूर्तीचे जतन आणि संवर्धन व्हावं यासाठी विठ्ठल मंदिराच्या गाभाऱ्यातील ग्रॅनाइटची फरशी काढण्याचे काम करण्यात येणार आहे. यासाठी 15 मार्च पासून पुढे दीड महिना विठ्ठल मंदिर बंद ठेवण्यात येणार आहे. 15 मार्चला पहिल्यांदा दरवाजाच्या चांदीचे काही काम करण्यात आले काम आहे ते केलं जाणार आहे. 17 मार्च पासून गाभाऱ्यातील ग्रॅनाइटची फरशी काढण्याचे काम सुरू करण्यात येणार आहे. विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या मूर्तीला आवरण केलं आहे. CCTV लावून भाविकांना दर्शन दिले जाणार आहे. मंदिरात सकाळी 5 ते 11 वाजेपर्यंतच भाविकांना विठ्ठल व रुक्मिणी मातेचे मूक दर्शन दिले जाणार आहे. त्या काळात जे सर्व नित्य उपचार आहेत ते केले जाणार आहेत. या काळात महापूजा, तुळशी पूजा या सर्व पूजा, VIP दर्शन हे सर्व बंद ठेवण्यात येणार आहे. जवळपास 45 ते 50 दिवस विठ्ठलाचे पदस्पर्श दर्शन बंद ठेवण्यात येणार आहे. निर्णय बैठकीत घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, पंढरीतील सावळ परब्रह्म हे महाराष्ट्रातीलच नव्हे तर राष्ट्रातील संत महंतांचं आराध्य दैवत. विठू वारकरी धारकरी शेतकऱ्यांचा कैवारी.
भक्ताच्या कल्याणासाठी करकटेवर घेऊन तो अखंडपणे विटेवर उभा आहे. चंद्रभागेच्या काठी पंढरपूरमध्ये पुंडलिकाच्या पाठीशी असलेल्या पांडुरंगाला भेटण्यासाठी त्याचे आवडते लाखो भक्त येतात. त्यांच्यासाठी सुविधा व्हाव्यात आणि परिसराला आणखी चांगले स्वरूप यावे म्हणून मंदिरातील मोठे काम हाती घेण्यात आले आहे. त्यामुळे 15 मार्च पासून दीड महिना मंदिर बंद राहणार आहे. संत, महंत, वारकरी, धारकरी, टाळकरी, माळकरी, शेतकरी आणि भाविकांना तोपर्यंत मुखदर्शनावरच समाधान मानावे लागणार आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.